Baroda J N P T महामार्गातील भूसंपादनात आदिवासींची फसवणूक केल्याप्रकरणी रायगड जिल्हा परिषद माजी अध्यक्ष सुरेश टोकरे, नेरळचे माजी सरपंच भगवान चंचे आणि इतर चार आरोपींना त्यांच्याविरोधात दाखल गुन्ह्यात न्यायालयाने त्यांना सात फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली असल्याची माहिती बदलापूर ग्रामीण पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. बदलापूर ग्रामीण भागातून जात असलेल्या बडोदा जे एन पी टी महामार्गात दहा आदिवासी जागा मालकांची जमीन संपादन करण्यात आली होती. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे रायगड जिल्हा परिषद माजी अध्यक्ष सुरेश टोकरे, नेरळ ग्रामपंचायत माजी सरपंच भगवान चंचे आणि इतर यांनी संगनमत करून आदिवासी जागा मालकांना शासनाकडून भरपाई म्हणून आलेली चौऱ्याहत्तर लाख पन्नास हजार रुपये रक्कम परस्पर शिताफीने आपल्या स्वतःच्या आणि इतर साथीदारांच्या खात्यात वळती करण्यात आली होती. या प्रकरणी बदलापूर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपींना आज उल्हासनगर न्यायालयात हजर केले असता त्यांना सात फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी मिळाली असून यामध्ये सरकारी अधिकारी यांचा देखील समावेश असल्याची शक्यता वर्तवली जात असून बदलापूर ग्रामीण पोलीस त्या अनुषंगाने पुढील तपास करत आहेत. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.